बुलढाणातील जुना गाव परिसरातील घटना, चाइल्ड लाईनने केले अन्यायग्रस्त तीन बालकांचा रेस्क्यू. काळजी व संरक्षणाची गरज असणाऱ्या बालकांच्या मदतीकरता चाइल्ड लाईन एक हजार अठ्ठ्याण्णव ही संस्था कार्यरत आहे. याचाच प्रत्यय आज बुलढाणा शहरात घडून आला. आज दुपारी दीड वाजताच्या सुमारास चाइल्ड लाईनच्या टोल फ्री क्रमांकावर कॉल आल्यानंतर जिल्हा बाल संरक्षण अधिकारी दिवेश मराठे यांनी तात्काळ पोलीस संरक्षणासाठी बुलढाणा शहरातील जुना गाव परिसरात असलेल्या एका घरात तीन बालके बंदिस्त होती. या बंदिस्त बालकांना रेस्क्यू करण्यात आलाय. या बालकांना जिल्हा बाल कल्याण समिती यांच्याकडे हजर केलं असून बालकांना मदत करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसेच मुलांचा जीव धोक्यात असेल किंवा बालकांचे अधिकार बाधित होत असेल तर चाइल्ड लाईनच्या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन जिल्हा बाल संरक्षण अधिकारी दिवेश मराठे यांनी केलंय. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, बुलढाणा.
नमस्कार, अ, मी दिवेश मराठे, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी बुलढाणा. अ, आज दीड वाजता अ, child helpline one zero nine eight ही एक नॅशनल सर्व्हिस आहे मुलांसाठी. आपात आपातग्रस्त परिस्थितीत आपण फोन करू शकता. अ, आज आम्हाला दीड वाजता अ, फोन आलेला चाइल्ड लाईनला की तीन मुलांना घरामध्ये डांबून ठेवलेलं आहे आणि त्यांना मारझोड होत आहे. तर अशा पद्धतीचा कॉल आल्यानंतर पोलीस विभागाशी संपर्क साधून आम्ही अ, घटनास्थळी पोहोचून जुना गाव बुलढाणा या ठिकाणी एका घरामध्ये अ, पालकांकडूनच मुलांना त्रास होत असल्याची माहिती आम्हाला प्राप्त झालेली होती. त्यावर पोलीस अ, अधिकारी आणि अम, चाइल्ड लाईन जिल्हा बाल संरक्षण कक्ष यांच्या मदतीने आपण मुलांना रेस्क्यू केलेला आहे आणि ही मुलं सध्या बालकल्याण समिती बुलढाणा अ, यांच्या अ, समक्ष हजर करण्यात आलेली आहे. तरी माननीय बालकल्याण समिती बुलढाणा यांच्यामार्फत मुलांना मदत देण्याची प्रक्रिया अ, सुरू आहे. मी नागरिकांना अ, असं आवाहन करतो की जिथे कुठे मुला मुलांचा जीव धोक्यात असेल किंवा त्यांना अमानुषपणे वागणूक मिळत असेल, त्यांचे बालकांचे अधिकार हे कुठेतरी बाधित होत असतील, तर अशा वेळेस आपण वन झिरो नाईन एट हा हेल्पलाईन नंबर वापरू शकता आणि मुलांना मदत देऊ शकता. धन्यवाद.